गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि.
नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. गणेश उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आज आमच्याकडे सवाष्ण भोजन आहे, त्याच्यामुळे पुरणपोळीचा बेत आहे. पुरणपोळी म्हटले की कांदा भजी आलेच, परंतु कांदा भजी आमच्याकडे आज उभ्या चिरलेल्या कांद्याचे आपण कांदा भजी करतो. तसं न करता माझ्याकडे एक वेगळ्या विशिष्ट प्रकारचे कांदा भजी आम्ही करतो, ज्याच्यामध्ये असं बारीक चिरून आपण कांदा घेतो. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कोथिंबीरचं प्रमाण जास्त ठेवायचं. त्याच्यात कुठल्याही प्रकारची हळद मिक्स न करता फक्त तिखट, लाल तिखट आपण मिक्स करतो.
ते चवीनुसार तिखट,
त्याच्यानंतर हां, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे
हां,
आणि ओवा, ओव्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं जेणेकरून पचनाला बरं पडतं.
ओवा
आणि सोड्याचं प्रमाण घ्यायचं त्याच्यात, थोडासा सोडा.
थोडासा घालायचा.
आणि पाण्याचा जेवढा वापर कमी करता येईल, कांद्याला आपोआपच मीठ सुट पाणी सुटेल. आणि अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घेणार आहोत.
आणि अंदाजेप्रमाणे आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. तर आता हे आम्ही छान खलवून हां
याच्यात कांद्याचं प्रमाण जास्त ठेवतो आपण आणि बेसन पिठाचं प्रमाण नाममात्र असतं, त्यामुळे ते भजी कुरकुरीत होतात.
हां वा, ही टीप आहे छान की चण्याच्या डाळीचं पीठ कमी घालायचं आहे आणि कांदा भरपूर घालायचा आहे. तिची करण्याची पद्धत पण वेगळी आहे. तर आता आपण पुढे बघणारच आहोत. आता आम्ही हे सगळं खलवून घेतो.
अशा प्रकारे आपण आता मिश्रण केलेलं तयार. याच्यात अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर आता आपण छोटे छोटे भजी काढायला सुरुवात करूया.
इकडे आम्ही तेल आधीच तापत ठेवलं.
आधीच तापत ठेवलं होतं तेल. हे अतिशय कुरकुरीत होतात हे भजी आणि फार टेस्टी होतात. अगदी नाजूक नाजूक काढूया म्हणजे ते छान फुलतात आणि खायलाही सुंदर लागतात.
असे दोन्ही साईडनी कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. आम्ही ते कुरकुरीत करून घेतो मस्त छान अशी कुर हां कुरकुरीत.
बघा, हा सुंदर असे भजी तयार झालेले आहेत आपले.
हां, आणि आता आपण काढून घेऊया ते.
काढून घेऊया.
आम्ही एका डिशमध्ये काढून घेतो. आम्ही दुसरे पण करून घेतो छान असे. आमची एवढी अर्धी भजी काढून झालेली आहे, बाकीची भजी आम्ही काढून घेतो. बघा किती दिसायला सुंदर दिसतात, अशी छोटी छोटी मस्त आहेत. बघा मी एक दाखवते, पण खूप सुंदर अशी छोटी छोटी भजी तयार झालेली आहेत. वा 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 वा, हे मस्त अशा कुरडया वगैरे तळणं चालू आहे. भजी अर्धी ठेवलीत काढायची.
पुरणपोळ्या तयार आहेत. भरपूर अशा पोळ्या, चाळीस एक पोळ्या लाटून झालेल्या आहेत. सवासणी भोजन आहे. भजी झाली काढून, पोळ्या झाल्या, सार पण झालेला आहे. इथे बघा मी सार पण दाखवते. सार पण आपला तयार झालेला आहे. इथे गुळवणी आहे, इथे कुरडया तळणं चाललेलं आहे आणि भजी तर आपण दाखवलीच आहे. असं सवासणी भोजन चालू आहे. मगाशी आम्ही कांदा भजी तर दाखवली आहे. इकडे पुरणपोळी, मस्त कटाची आमटी वगैरे आहे. कसे झाल्यात पुरणपोळ्या?
पुरणपोळ्या पण खूप सुंदर आणि भजी तर नंबर वन.
नंबर वन. सुजाताचे स्पेशल भजी आहे ती. आम्ही त्याची रेसिपी टाकलेली आहे यूट्यूबवर.
आम्ही चेकआउट करतो.